न्यूज जनतेच्या व्यासपीठ अमरावती जिल्ह्यांसह फळबागांना अतिवृष्टी पावसामुळे गळती लागलेली असून या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसलेला आहे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने फळबागांना जबर फटका बसल्याचं बोललं जात आहे गेली वीस दिवस पावसाची संततधार आणि सूर्यदर्शन नसल्यामुळे फळबागांना धोका निर्माण झाला संत्रा आणि मोसंबी फळांना या संततधार पावसामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने प्रचंड प्रमाणावर संत्री आणि मोसंबीची फळे देठापासून गळायला लागल्याने ला कोट्यवधी रुपयांचं नुकसान निदर्शनास येत आहे अशी माहिती शेतकरी रोहित इंगळे यांनी दिली आहे आमचे चंद्रबोध तालुक्याचे कृषी अधिकारी आहे वानखेड साहेब आमच्या शेतात येऊन गेलेले आहे आणि त्यांची संपूर्ण जे शास्त्रज्ञ टीम आहे संतराची सुद्धा इथं काल येऊन गेलेली आहे अति पावसामुळे जो फटका बसला संत्र झाडाला तर त्यानुसार या याबद्दलचं चांगलं संतर आहे ते असं रूपांतर झालं आणि सूर्याचे दर्शन पंधरा ते वीस दिवस नाही आहे सूर्यकिरणाचासुद्धा फरक पडला म्हणजे त्यावर आणि त्यानुसार हे असं संतर होऊन फळगळत आहे पण जेवढेही चांद्रबार तालुका तो अधिक असाच झाला आहे आणि प्रत्येकाच्या शेतात तुम्ही गेले तर संत्राची कंडिशन अशीच दिसणार आहे ज्या पद्धतीचं संतर असं चांगल्या पद्धतच आहे ते पंधरा ते वीस दिवसाला असं होऊन खाली वाढत आहे असे झाडं जर असंत असं म्हणतो अर्ध बगीचे अर्धच पकडतात त्या आपल्या कारण अर्ध्याले अर्ध या पद्धतचं संतर असं होऊन गळून राहिलो तर त्यांना ही शंभर टक्के या वर्षीचे नुकसानीची बाजू आहे आता संत्राला या वर्षी चांगला हमीभाव भेटलात आपलं आपण जे केलेला खर्च आहे तो जर निघाला भरपूर म्हणा राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी